नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं माझ्या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एका सेन्सिटिव्ह विषयावरती माहिती देणार आहे. तो विषय म्हणजे आपल्या मुलांवरती म्हणजे आपल्या लहान मुलांवरती कसे संस्कार करावे या विषयावर मी तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं म्हणतात. आपण ह्या लहान म्हणजे बालवयात त्यांच्यावर जे संस्कार करतो ते आयुष्यभर टिकतात. लहान मुलं म्हणजे एक चिखलाचा गोळाच असतो, ज्याला आपण जसा आकार द्यावा तशी तशी मुलं घडत जातात. म्हणजे लहान मुलांचे आपण एक प्रकारचे कुंभारच असतो की जर तुम्ही ओबडधोबड आकार दिला तर ते तसेच घडणार आणि तुम्ही त्यांना सुबक आकार दिला तर ते तसेच घडणार. म्हणून ह्या वयात केलेले जे संस्कार असतात ना ते आयुष्यभर मुलांबरोबर ते राहतात. तुम्ही जर त्या मुलं घरात असताना तुमच्या घरात जी मोठी माणसं आहेत, तुमचे सासू सासरे आहेत, आई वडील आहे, त्यांच्याशी आदराने नम्रपणाने बोलले तर तशीच मुलं पण तुमच्याशी मोठे जाऊन वागतात. म्हणजे आपण जे काही घरामध्ये वागतो बोलतो ह्यांचं मुलं ऑब्झर्वेशन करत असतात. त्यांचं इतकं बारीक लक्ष असतं आपल्या वागण्या बोलण्यावरती ना की ते आपल्याला समजत पण नाही. ती मुलं त्यांची त्यांची खेळत असली ना तरी आपण कसे वागतोय बोलतोय ह्यांचं पूर्ण निरीक्षण मुलं खेळता खेळता पण करत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात वागताना जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही अतिशय सावधतेने म्हणजे नीट वागलं पाहिजे की आपल्या तोंडातून कुठलेही चुकीचे शब्द गेले नाही पाहिजेत. शिवाय मोठ्या माणसांशी बोलताना आपण उलटपणाने बोललं नाही पाहिजे. हे सगळं वागणं तुमची मुलं बघत असतात आणि तसंच वागतात. त्यामुळे त्यामुळे मुलांना घडवण्याचं जे पहिलं जे काम असतं ते आपल्या घरातूनच चालू होतं. म्हणजे मुलं ही आपल्या घरातूनच पहिल्यांदा शिकतात आणि घडतात आणि त्यानंतर येतं म्हणजे शाळा, ते त्या स्कूल, तिथे ते जे शिक्षक किंवा इतर त्यांची जी संगती असते मित्रमैत्रिणींची, त्याप्रमाणे मुलं घडत राहतात. पण पहिले संस्कार हे आईवडिलांनी घरातून मुलांवर करावे. तुम्ही तुमच्या मुलांशी मोकळेपणाने बोला. आपली मुलं जर आपल्याला एखाद्या विषयावरती काही प्रश्न विचारत असली ना तर तुम्ही त्यांना अतिशय छान आणि नीट समजावून सांगून त्या प्रश्नांचे उत्तरं द्या. की असं करू नका की मी आत्ता कामात आहे, जा, मी नाही सांगणार, हे काय प्रश्न विचारतो, सारखे प्रश्नच विचारत असतो, असं काही त्यांना बोलू नका. त्यांच्या भावना तुम्ही समजावून घ्या आणि त्यांना योग्य प्रमाणे त्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या की त्यांचं समाधान झालं पाहिजे. असं त्यांना छान शांतपणे तुम्ही समजावून सांगा. इतकं मन मोकळेपणाने तुम्ही तुमच्या मुलांबरोबर बोला. म्हणजे समजा मुलं तुमची बाहेर खेळताना किंवा शाळेत त्यांच्या हातून जर एखादी चूक जरी झाली असली ना तरी तुमच्या मुलांनी असं म्हणलं नाही पाहिजे की माझ्या आईवडिलांना हे कळता कामा नये, माझ्या आईवडिलांना हे समजलं नाही पाहिजे माझी चूक झालेली. उलट तुमच्या मुलांनी असं म्हटलं पाहिजे की माझी झालेली ही चूक मी पहिल्यांदा माझ्या आईवडिलांना सांगणार, कारण मला तेच ह्या चूक म्हणजे चुकीतून वाचवतील.
किंवा मला ते योग्य सल्ला देतील हे माझे आई वडीलच आहे, मी त्यांनाच सांगणार पहिल्यांदा. एवढा विश्वास त्यां त्या मुलांचा तुमच्यावर पाहिजे. इतकी मोकळेपणाने तुम्ही त्यांच्याशी बोला. तसेच तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या सवयी लावा, म्हणजे त्यांचा दिनक्रम ह्याचं टाईम टेबल ठेवा. वेळच्या वेळी उठणे, वेळच्या वेळी झोपणे, वेळच्या वेळी टी व्ही पाहणे, वेळच्या वेळी अभ्यास करणे, ह्या सगळ्या सवयींचं एक टाईम टेबल ठेवा ज्याप्रमाणे ते वागतील. आणि तुम्ही तुमच्या मुलांना जे काही छंद आहेत, चित्रकला, हस्तकला, संगीत ह्याच्यासाठी दिवसभरातील एक तास तरी त्यांच्यासाठी राखून ठेवा. तो एक तास त्यांचं त्यांना फ्री द्या की तुला जे आवडतात, तुझे छंद, हॉबीज जे काही असतील त्यासाठी हा एक तास आहे असं त्यांना सांगा आणि त्यांना ते करू द्या. तसेच मोबाईलचा अतिवापर टाळा की त्यामुळे त्यांच्या डोळ्यांना पण त्रास होतो. आजकाल आपण बघतो खूप लहान लहान मुलांना चष्मा लागलेला असतो, कारण त्यांच्या आईवडील त्यांना टी व्ही पाहणे किंवा मोबाईलचा सतत वापर करणे ह्यापासून थांबवत नाही. तर असं करू नका. त्यांना अतिवापर मोबाईलचा किंवा सोशल मीडिया, टी व्ही ह्याचा अतिवापर करून देऊ नका. योग्य प्रमाणात त्यांना थोडंफार ते बघू द्या किंवा मोबाईल पण थोडंफार ते शिकतात ते शिकू द्या, पण त्याचं खूपच अगदी त्यांना त्यातलं अगदी डीपमध्ये नॉलेज येतं असं हे करू नका. किंवा लोकांसमोर त्यांचं असं पण कौतुक करू नका की माझ्या मो माझ्या मुलाला ह्या मोबाईलमधलं सगळं काही कळतं. मग त्यामुळे ती मुलं काय करतात, अजून अजून डीपमध्ये त्यातला शिकण्याचा प्रयत्न करतात. तर असं करू नका. जे काही तुम्हाला म्हणजे फोन कॉल उचलणे किंवा फोन करणे हे आवश्यक आहे तेवढंच मोबाईलमधलं मुलांना लहानपणी शिकवा. कारण आजकाल आपण ऐकतो मोबाईल जरी घेऊन दिला नाही आईवडिलांना तरी मु मुलं आईवडिलांवर चिडतात. याचं कारण त्यांना असं वाटतं की हे दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपयाचे मोबाईल आपले आईवडील आपल्याला सहज घेऊन देतील. तर असं वाटून देऊ नका. त्यांना एकेका रुपयाचं महत्त्व कळलं पाहिजे अशी शिकवण त्यांच्यासमोर ठेवा आणि त्यांना मैदानी खेळ खेळू द्या. त्यांना थोडा वेळ खेळायला सोडा. तुम्ही स्वतः त्यांच्याबरोबर जा आणि त्यांना एखाद्या ग्राउंडवर वगैरे असं खेळायला न्या, त्यांना खेळू द्या मैदानी खेळ. आजकालची मुलं हे सगळं विसरली आहेत आणि टी व्ही आणि मोबाईलचाच अतिवापर करतायत. त्यामुळे तुम्ही आवर्जून त्यांच्याबरोबर जा आणि त्यांना खेळायला लावा. तुम्ही तुमच्या मुलांना छान छान गोष्टी, धार्मिक पुस्तकं, कथा असं वाचून दाखवा आणि त्यातल्या उपदेशपर ज्या गोष्टी असतील ते त्यांना शिकवा. आजी आजोबांबरोबर त्यांना मंदिरात जाऊ द्या थोडा वेळ आणि रामायण, महाभार रामायणे, महाभारत हे त्यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना वाचून दाखवा. तसे छान छान गोष्टीची पुस्तकं म्हणजे श्यामची आई हे एक पुस्तक खूप छान आहे. त्या साने गुरुजींचं हे पुस्तक आहे. तर त्यात श्यामची आई म्हणजे श्याम म्हणजे साने गुरुजी आणि त्यांच्या आईने छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांना खूप चांगले संस्कार दिले. या खूप छान छान गोष्टी त्या पुस्तकात आहेत. ती पुस्तकं तुम्ही आवर्जून तुमच्या मुलांना वाचून दाखवा, जेणेकरून त्यांच्या मनावर पण योग्य असे छान संस्कार घडतील. त्यांना प्रामाणिकपणा, क्षमा, दया ह्या गोष्टी शिकवा. त्यांना नैतिक मूल्यांची जाणीव करून द्या.
की तुम्ही समजा त्यांना दुकानात पाठवलं आणि दुकानदाराने त्यांना एखादा रुपया जरी जास्त दिला तरी जा बाबा, तो एक रुपया आपल्याला नको, तो परत देऊन ये. त्याला परत देणं हे आपलं कर्तव्य आहे असं त्याला समजावून सांगा. म्हणजे लहानपणापासूनच त्याला प्रामाणिकपणाची सवय लागेल. तसेच thank you, sorry ह्या गोष्टी पण त्याला शिकवा छोट्या छोट्या गोष्टीत, की जेव्हा एखाद्याने काही गिफ्ट दिलं किंवा मदत केली तर लगेच त्या त्यांनी thank you म्हणावं असं त्याला शिकवा. किंवा त्याच्या हातून एखादी चूक झाली तर लगेच त्या मुलांनी तुम्हाला सॉरी म्हणलं पाहिजे. म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की आपल्या हातून चूक झाली, अशी चूक परत होता कामा नये, मग सॉरी म्हणायला त्याला शिकवा. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्ही तुमच्या मुलांना घडवा, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोला, त्यांना प्रत्येक लहान सहान गोष्टीतून नम्रपणे कसं वागायचं ते शिकवा. कारण पुढे जाऊन जर तुम्ही जर घरामध्ये तुमच्या मोठ्या माणसांना उलट उत्तरं देत असाल तर मुलं ऐकतात आणि मोठं जाऊन तुम्हाला उलट बोलतात. म्हणून आधी तुम्ही स्वतः घरामध्ये म्हणजे आपलं कोणी मोठं असेल तर त्यांना किती राग आला तरी मुलांसमोर उलट बोलू नका कृपया करून. त्यामुळे मुलं पण तुमच्याबरोबर कधी मोठं मोठे झाल्यावर उलट बोलणार नाही किंवा लहानपणीसुद्धा उलट बोलणार नाही, कारण ते तुमचं पूर्ण अनुकरण हे लहान मुलं करत असतात. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या मुलाची कम्पेअर कोणाबरोबर करू नका, त्याची तुलना दुसऱ्यांच्या मुलांबरोबर करू नका कधीच, आणि त्याच्यासमोर तर मुळीच नाही. कारण काय होतं, सतत तुम्ही दु आपल्या मुलांसमोर म्हणजे दुसऱ्यांच्या मुलांना म्हणता, अरे बघ तो किती हुशार आहे, अरे बघ ती किती हुशार आहे, तिचा पहिला नंबर येतो, किती हुशार आहे, तू तर सारखा खेळत असतो, तू अभ्यासात ढगोळा, असं काही त्याच्या त्याला म्हणजे त्याच्या मनाला लागेल असं बोलू नका, कोणाशी तुलना करू नका. कारण प्रत्येकजण अभ्यासातच हुशार असतात असं नाही, कोणाला चित्रकलेची आवड असते, कोणाला संगीताची आवड असते. त्यामुळे तुम्ही सतत त्याच्या डोक्यावरती अभ्यासाचं टेन्शन देऊ नका. कारण आजकाल मुलांना खूप अभ्यासाचं, लहान लहान वयामध्ये सुद्धा अभ्यासाचं आई वडील म्हणजे पालक पण इतकं टेन्शन देतात दुसऱ्याची कम्पेअर करून की अरे बघ त्याला एवढे मार्क्स मिळाले, तुला पण एवढे मार्क्स मिळालेच पाहिजे. तर असा दबाव तुमच्या मुलांवर तुम्ही बिलकुल टाकू नका. त्याच्या त्याच्या पद्धतीने घ्या, त्याला नीट समजावून सांगा अभ्यासाचं महत्त्व, परीक्षेचं महत्त्व, हे सगळं त्याला समजावून सांगा शांतपणे. मग तो त्याच्या मनाने अभ्यास करेल आणि तेवढे मार्क्स मिळवेल. पण तुम्ही त्यांच्यावर कुठलाही अशा कोवळ्या वयात दबाव टाकू नका किंवा तुलना करू नका. जेव्हा आपल्या मुलांशी तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांबरोबर तुलना करताना त्याचा खूप वाईट परिणाम मुलांवर होतो. त्यामुळे तुम्ही असं करू नका. तुमच्या मुलाला उलट तुम्ही सतत कौतुक करत राहा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचे खूप फालतू लाड करा, असं पण नाही. लाड पण प्रमाणात करावे. आणि एक मुलांचं म्हणजे मुलांना शिस्त लावावी याचा अर्थ असं नाही की त्याला वेळोवेळी शिक्षा केली पाहिजे किंवा त्याच्यावर खूप कडक नियम लादले पाहिजे, असं नाही. शिस्त ही योग्य सवयींची लावा, प्रेमाने बोला आणि प्रेमाने त्याच्यावर चांगले संस्कार करा. बघा तुमची मुलं खूप छान म्हणजे अगदी चांगले चांगले शिक्षण घेऊन चांगले नागरिक बनतील.
धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.